जय शिवराय मित्रांनो, नमस्कार. आज आपण चाललो आहोत दरवर्षीप्रमाणे आपण जत्रेला, ते पण गडावरती. चला तर जाऊया आपण आता.
मित्रांनो, आपण चांदोली नॅशनल पार्कमध्ये आलो आहोत आणि ह्या मागचा नजारा खूप भारी आहे. शांत वातावरण, पक्ष्यांचे आवाज पहा, खूप शांत वातावरण आहे. मित्रांनो, कसं घनदाट जंगल. मित्रांनो, ह्या भुलभुलैया.
तुमचं नशीब वरतीच मार होता मग.
मित्रांनो, घनदाट जंगलामुळे अजून पण पर्यंत इकडे पाझर आहे. सह्याद्रीमधले आहे, चांदोली नॅशनल पार्कमधले. आणि क्रिस्टल क्लिअर पाणी आहे बघा. खालचा पातेरा दिसतोय. जेवणासाठी थांबलो आहोत जंगलामध्ये आणि आपण आता पुढे जाणार आहोत भैरवगडावरती. चला आपण जाऊया आता थेट भैरवगड. आणि ही गाडी करून आलोय आपण.
बाय नाही हाय ही. रानातल्या गोष्टी काढायला वेगळ्या असतात.
छत्रपती शिवाजी महाराज की भैरवनाथाच्या नावानं.
मित्रांनो, आतापर्यंत वन विभागाने चांगला रोड केला आहे. यावर्षी सर्वात चांगला रोड आहे चांदोली नॅशनल पार्कमधनं भैरवगडावरती जाण्यासाठी. मित्रांनो, जे भैरवगडावरती जे भैरवनाथाचं मंदिर आहे ते सातगावांचं आहे मित्रांनो. मित्रांनो, आता आपण भैरवगडावरती पोहोचलो आहोत. पहा, समोर दिसते ते मंदिर आहे आणि आता आपण मंदिरामध्ये जाणार आहोत. मित्रांनो, आज आपण भैरवगडावरती आलो भैरवनाथाच्या जत्रेसाठी. मित्रांनो, एक खास वैशिष्ट्य म्हणजे ही जत्रा रात्री असते. गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी चैत्र अमावस्येला असते मित्रांनो जत्रा. मित्रांनो, या देवस्थानाचे कार्यक्रम हे अमावस्या आणि पौर्णिमेलाच असतात.
मित्रांनो, भैरवगडाच्या सर्व देवांचे जो साज असतो तो अमावस्या आणि पौर्णिमा असेल तरच त्यांना रूपं लागतं मित्रांनो, तरच त्यांना सजवलं जातं सर्व देवांना. त्यामुळे मित्रांनो अमावस्येला जत्रा असते भैरवनाथाची. हे मित्रांनो जागृत देवस्थान आहे, सर्वांच्या मनोकामना पूर्ण करणारं हे श्रद्धास्थान आहे मित्रांनो सर्वांचे. आणि हे आमचे ग्रामदैवत आहे सर्वांचे सातगावचे मित्रांनो. मित्रांनो, सातारा पाटण तालुक्यातील आणि चिपळूण आणि संगमेश्वर तालुक्यातील या देवस्थानाची जी सात गाव आहेत ते रातंबी गाव आहे, मजरे, गोवळ, पाते, मजुत्री, येडगेवाडी, पातरपुंज आणि गावडेवाडी अशी ह्या मंदिर मंदिर देवस्थानातील सात गाव आहेत मित्रांनो. सातारा जिल्ह्यातील आणि रत्नागिरी जिल्ह्यातील हजारो भाविक भैरवनाथाच्या जत्रेला भैरवनाथाच्या दर्शनासाठी येत असतात मित्रांनो. मित्रांनो, भैरवनाथाच्या जत्रेला रातंबी गावचा तमाशा आणि गोवळ गावचा तमाशा असतो मित्रांनो. त्याच्यानंतर करमणूक म्हणून रात्री नमन ठेवलं जातं मित्रांनो. मित्रांनो, भैरवनाथाच्या समोर एक महादेवाचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये जाऊन आपण दर्शन घेतले. त्या मंदिरामध्ये नंदी, महादेवाची पिंड आणि गणपतीची मूर्ती आहे मित्रांनो.
मित्रांनो, आता जत्रा चालू झाली आणि आज आपल्या भैरवगडावरती भैरवनाथाची जत्रा आहे मित्रांनो.